महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारावरून ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी जोरदार टीका केली आहे. खाते वाटप होत नसेल तर तीन शिफ्टांप्रमाणे मंत्रिपद वाटप करावं असा घणाघात दानवेंनी केलाय. तर महाराष्ट्र हितापेक्षा स्वतःचं हित आणि मलिदा असलेलं खातं घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसंच भाजपाला ajit pawar आणि एकनाथ शिंदेंची गरज नसल्याचा टोला देखील अंबादास दानवे यांनी लगावलाय.
वर्ष याला मंत्री, अडीच वर्ष त्याला मंत्री. मला वाटतं जशा शिफ्ट असतात कामगाराच्या आठ आठ तासाच्या, तसं मंत्रिपद वाटून घेऊ नये म्हणजे झालं. येणाऱ्या काळामध्ये जसं कामगारांच्या तीन शिफ्ट असतात आठ आठ तासाच्या, तशा शिफ्टमध्ये मंत्रिपद वाटून घेऊ नये या सरकारमध्ये. असं जर झालं तर मला असं वाटतं चांगलं होईल. महाराष्ट्राच्या हितासाठी जर खाते वाटपात चर्चा होत असेल तर फार चांगलं आहे, परंतु महाराष्ट्राच्या हितापेक्षा स्वतःचं हित मलिदा कुठे जास्त मिळतो असं खातं आपल्याला मिळावं अशीच सगळ्यांची भावना दिसते. मला हे दुर्दैवी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.